घर असो वा शेती, घाला विश्वासाचे कुंपण. राजयोग इंडस्ट्रीज देईल आपल्याला सुरक्षेचे वचन. घर, गोटा, पोल्ट्री फार्म, उद्योग आणि शेतीच्या कंपाऊंडच्या जाळीच्या निर्मितीसाठी पलूस तालुक्यातील एकमेव नाव राजयोग इंडस्ट्रीज. कंपाऊंड जाळी उत्पादक, किर्लोस्करवाडी रोड, आशीर्वाद कॉलनी समोर, पलूस. प्रोप्रायटर योगेश बबनराव जाधव. आमच्याकडे सर्व प्रकारची कंपाऊंडची कामे करून मिळतील. सर्व प्रकारचे खिळे व बायडिंग तार उपलब्ध. संपर्क 8793249002 आणि 9421170453.
सांगलीत कॅफे शॉपमध्ये मुलीवर बलात्कार, शिवप्रतिष्ठानकडून कॅफेची तोडफोड, 15 कार्यकर्ते ताब्यात. सांगली शहरातल्या कॅफे शॉपवर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून हल्लाबोल करण्यात आला आहे. शहरातल्या 3 कॅफे शॉपची शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून तोडफोड करण्यात आली आहे. काल सांगली शहरातल्या एका कॅफे शॉपमध्ये एका अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध देऊन बलात्काराची घटना घडली होती. यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या संतप्त कार्यकर्त्यांनी विश्रामबाग परिसरातील 3 कॅफे शॉप एकामागून एक फोडले आहेत. शिवप्रतिष्ठानकडून युवा हिंदुस्थानकडून शहरातल्या आणखी 2 कॅफे शॉप फोडण्यात आले. विश्रामबाग चौकात 2 कॅफेची तोडफोड केली गेली. आतापर्यंत 3 कॅफेची तोडफोड झाली असून पोलिसांनी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. 15 ते 17 कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याची माहिती समोर येत आहे. संतप्त झालेल्या शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत कॅफे शॉपमध्ये घुसून साहित्यांची प्रचंड नासधूस केली आहे. विश्रामबाग पोलिसांच्याकडून 10 ते 15 शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे. सांगली शहरातील एकाच वेळी 3 कॅफे शॉपची करण्यात आलेल्या तोडफोडीच्या घटनेमुळे खळबळ उडाली आहे.
माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण. मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. गेले 2 वर्ष झालं आपण हे जे असली चाळे चालतात कॅफेमध्ये त्या विरोधात IG साहेब, परत SP साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत हे असे असलील चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झालाय. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झालाय 15 तारखेला, म्हणजे परवा दिवशी. त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून 4-5 कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या वेळेला निवेदन दिले, IG साहेबांना निवेदन दिले, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत. खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत. ह्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांना ही 5-5 हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात. मग हे पोलिसांच्या मुळं झालंय का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती, जे असली चाळे हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा
आज काय केलं नेमकं तुम्ही?
त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असे काही कॅफे सांगलीत चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार. आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सह आरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे. आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो.